नमस्कार, मी प्रिया जाधव. पुस्तक परिचय चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपलं मूल हुशार, बुद्धिमान असावं असं प्रत्येकच पालकांना वाटतं. मग आपलं जे लहान मूल आहे ते बुद्धिमान होण्यासाठी पालकांनी काय काय करायला हवं? तर लहान मूल जे आहे त्या मुलाचा आठ वर्षापर्यंत जो मेंदूचा विकास आहे तो तीव्र गतीने होतो आणि त्यामुळे या वयामध्ये जे काही संस्कार त्याच्यावर होतील ते त्याला आयुष्यभर पुरतील. आता उदाहरणच द्यायचं झालं तर बघा, एखादं रोप लावल्यानंतर त्याची आपल्याला जास्त काळजी सुरुवातीला घ्यावी लागते, पण एकदा का ते वाढीला लागलं की मग आपल्याला काहीच काळजी नसते. त्याचप्रमाणे अब्दुल कलाम तर म्हणतात की तुम्ही तुमच्या आयुष्याची आठ वर्ष मूल लहान असताना जर दिली तर तुमच्या मुलाला सैतान जरी घेऊन गेला तरीसुद्धा तो बदलू शकणार नाही. म्हणजे एवढं बालवयातील संस्कारांचं महत्त्व आहे. आता यासाठी काय काय करायला हवं? नंबर एक, आपल्या मुलांना भरपूर गोष्टी सांगा. मोबाईलवर मुलं गोष्टी बघतात, पण त्यामुळे मेंदूतील ज्या पेशी आहेत त्यांचा तेवढा विकास होत नाही जेवढा आपण स्वतः त्यांना गोष्टी सांगितल्यामुळे होतो. त्यामुळे आपल्या मुलांना दिवसातील काही वेळ काढून तरी किंवा शक मुलांना रात्री झोपताना एक दोन तरी गोष्टी आईनं सांगायला हव्यात. नंबर दोन, मुलांशी भरपूर गप्पा मारा. आपण आपल्या कामामध्ये व्यस्त असतो, त्यामुळे मुलांशी गप्पा मारत नाही. कितीही काम असलं तरी काम करत करत का असेना, पण आपल्या मुलांबरोबर आपण भरपूर चर्चा केली पाहिजे, गप्पा मारल्या पाहिजेत. नंबर तीन, भरपूर चित्र दाखवा. मेंदूमध्ये ज्या सेल्स आहेत त्यांचा विकास होण्यासाठी लहान मुलांना खूप चित्र दाखवता येईल तेवढी दाखवा. आपण शाब्दिक काही सांगत बसलो तर त्यांचं लक्ष तेवढं टिकून राहणार नाही, पण ज्यावेळी आपण त्यांना चित्र दाखवतो त्यावेळी ती मुलं स्वतःच्या इंटरेस्टनी ते बघतात. नंबर चार, मुलांना प्रत्यक्ष अनुभव देणं जास्त गरजेचं आहे आणि त्यामुळं वेगवेगळी जी ठिकाणं आहेत त्या ठिकाणी फिरायला घेऊन जाणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. नंबर पाच, मुलांना शारीरिक विकास व्यवस्थित व्हावा म्हणून आपण पौष्टिक खायला दिलं पाहिजे. नंबर सहा, रोज सकाळी उठल्यानंतर प्रार्थना करण्याची सवय आपण आपल्या मुलांना लावली पाहिजे. प्रार्थनेमुळे मेंदू शांत राहतो आणि चांगले विचार सुचतात.
नंबर सात, शारीरिक शिक्षा नको. आपण काय करतो, आपला जो राग आहे तो मुलांवर काढतो आणि मुलांना शारीरिक शिक्षा करतो. पण आतापर्यंत जी पुस्तकं वाचली त्या प्रत्येक पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे की आपण मुलांना मारू नये. शिक्षा जी आहे ती मनाला झाली पाहिजे आणि म्हणूनच आपण आपल्या मुलांना शारीरिक शिक्षा करायला नको. त्यामुळे जास्त काही फायदा होत नाही, याउलट मनामध्ये त्यांच्या भीती वाढते. नंबर आठ, आपल्या मुलांच्या पंचज्ञानेंद्रियांना चालना मिळेल असे खेळ आपण त्यांच्याबरोबर खेळले पाहिजेत. उदाहरणार्थ त्यांना डोळे बंद करायला सांगून चव ओळखायला आपण सांगू शकतो. नंबर नऊ, आपल्या मुलांना भरपूर शैक्षणिक खेळणी द्या. ज्यावेळी मूल लहान असतं त्याचवेळी ते खेळण्यांबरोबर खेळतं. एकदा मुलं मोठी झाली की मग पुन्हा खेळण्यांबरोबर खेळत नाही. मग खेळातून शिक्षण आपल्याला देता येऊ शकतं. म्हणून शैक्षणिक खेळणी जेवढी शक्य आहे तेवढी आपण आपल्या मुलांना उपलब्ध करून देऊ शकतो. आणि नंबर दहा, आपल्या मुलांना नकारात्मक बोलू नये. आपण जर जास्तीत जास्त आपल्या मुलांबरोबर काय बोलतो याचा जर विचार केला, हे करू नकोस, ते करू नकोस, मग मुलांबरोबर आपण ज्यावेळी बोलतो त्यावेळी नाही हा शब्द कमी वापरावा आणि आपलं बोलणं जे आहे ते सकारात्मक असावं. या सगळ्या गोष्टी आपण आपल्या चिमुकल्यांसाठी नक्कीच करूया.